एकजुटीनं पेटल रान तुफान आलया, हे काळ्या भुईच्या भेटीला हे आभाळ आलया.
भेगाळ माय मातीच्या ह्या डोळ्यात जागली आस, घेऊन हात हातामंदी घेतला लेकरांनी ध्यास.
Navi Mumbai च्या बेलापूर विधानसभेतून अपक्ष उमेदवार मंगेश आमले यांचा जोरदार प्रचार सुरू आहे. विविध ठिकाणाहून डॉक्टर मंगेश आमले रॅली काढून प्रचार करत आहेत. नेरूळ येथील डॉक्टर मंगेश आमले यांनी प्रचाराला सुरुवात केली. यावेळी मोठ्या संख्येने कार्यकर्ते त्यांच्या सोबत होते. यावेळी डॉक्टर मंगेश आमले यांनी आपली प्रतिक्रिया देताना म्हटले की, शरद पवार गटातून निवडणूक लढवण्यासाठी मी तयारी केली होती, मात्र काही कारणांमुळे मला तिकीट मिळालं नाही. त्यानंतर सर्व कार्यकर्त्यांच्या सहमतीने मी अपक्ष निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे तुम्ही पाहू शकता की आता हजारोंच्या संख्येने कार्यकर्ते माझ्या रॅलीमध्ये स्वतःहून येत आहेत आणि प्रचंड लोकांचा प्रतिसाद मला मिळत आहे. तसेच खऱ्या अर्थाने एका कष्टकऱ्याचा माथाडीचा मुलगा बेलापूरचा आमदार म्हणून येथील नागरिकांना पाहायचा असल्याची प्रतिक्रिया डॉक्टर मंगेश आमले यांनी दिली आहे.
मी गेले 5 महिने राष्ट्रवादी Congress पक्ष शरद पवार या गटाकडून माझ्या पक्षाच्या वरिष्ठांनी सांगितल्यानुसार खऱ्या अर्थाने विधानसभेची तयारी करत होतो, हे आपण पत्रकार बंधू भगिनी जाणता. माझा क्रमांक 1 वर यायला लागल्यानंतर सगळे सर्वे 6-6 सर्वे झाले, त्याच्यामध्ये डॉक्टर मंगेश आमले आणि पक्ष हा क्रमांक 1 आल्यावर 1 मध्ये आल्यानंतर ह्या लोकांची दृष्टी इकडे वळाली आणि विरोधकांनी डाव साधला. त्यांनी त्यांच्या पक्षातून राष्ट्रवादी Congress पक्षामध्ये उडी मारली आणि माझं असणारं तिकीट हिरावून नेलं. याच्यामुळे मी व्यथित झालो, माझे सहकारी व्यथित झाले, दुःखी झाले, अन्यायाची भावना कुठेतरी निर्माण झाली. 10 दिवसांपूर्वी मी विष्णुदास भावे सभागृहामध्ये माझ्या सहकारी आणि कार्यकर्त्यांचा मेळावा घेतला. त्याच्यात त्यांना प्रश्न विचारला की करायचं काय, तर त्यांनी सांगितलं लढायचं. मी म्हटलं साथ देणार, म्हटले हो साथ देणार, सोबत करणार, म्हटले हो सोबत करणार. आणि मग मला 1000 हत्तींचं बळ प्राप्त झालं. मी ठरवलं की आपण अपक्ष म्हणून लढायचं, कारण ही लोकभावना आहे आणि म्हणून मी तयारी सुरू केली. पहिलीच रॅली ताई माझी हजारोंची रॅली झाली. काही शेकडोंनी सुरुवात करून 3 किलोमीटरची रॅली ही Navi Mumbai त अद्याप झालेली नव्हती. 4.5 तास ती रॅली चालली आणि गेले 5 दिवस आम्ही प्रत्येक प्रभागामध्ये, विभागामध्ये रॅली घेतोय. त्याच्यामध्ये बेलापूर असेल, सानपाडा असेल, तुर्भे असेल, त्याच्यानंतर आज नेरूळ असेल, हजारोंच्या संख्येने लोक प्रचार रॅलीमध्ये स्वयंस्फूर्तीने येत आहेत आणि त्याच्यामुळे प्रचंड लोकांचा प्रतिसाद मला मिळतो आहे. लोकांनी ही निवडणूक खऱ्या अर्थाने माझ्यासाठी हातात घेतलेली आहे. एका कष्टकऱ्याचा माथाडीचा मुलगा त्यांना इथे आमदार म्हणून निवडून द्यायचा. त्याच्यामुळे आपण पाहता की आजही गेले 3 दिवस जे सर्वे येत आहेत त्याच्यामध्ये डॉक्टर मंगेश आमले आणि माझं किटली हे चिन्ह जे आहे ते क्रमांक 1 वर आलेलं आहे. मला सांगण्यात आलं होतं की आम्ही पक्षाचं तिकीट जे आहे ते तुम्हाला देऊ, तुम्ही इथून जोरदार तयारी करा. अगदी नाहाटा किंवा संदीप नाईकांचं नाव चर्चेत येण्या अगोदर पर्यंत, अगदी 1 किंवा 2 दिवस अगोदरपर्यंत पक्षातील वरिष्ठ माझी तयारी कशी चालली आहे त्याचं रिपोर्टिंग घेत होते आणि त्यांनाही माहीत होतं की मंगेश आमले हे नाव नवी Mumbai मध्ये टॉपवर चाललेलं आहे. त्याच्यामुळं त्यांनी कोणती गणितं आखली आणि त्यांनी काय केलं याचा शोध पक्षातील आणि तुमच्यासारख्या सजग पत्रकारांना घ्यावा लागेल. एक महत्त्वाची गोष्ट सांगतो तुम्हाला, Navi Mumbai हे शहर कॉस्मोपॉलिटन आहे, कष्टकऱ्यांचं आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सुशिक्षित लोकांचं आहे. राजकारणामध्ये एक विचारधारा असते आणि ती विचारधारा ते कुटुंब किंवा तिथली प्रत्येक व्यक्ती पाळते. एक व्यक्ती भाजपामध्ये, एक व्यक्ती राष्ट्रवादी Congress मध्ये, असं एका कुटुंबातली ही गणितं कोणत्याही मतदाराला पसंत पडलेली नाहीत. सत्ता कोणत्याही बाजूला आली तरी ती आपल्याच घरात असायला पाहिजे, अशी जी ही या लोकांची भावना आहे ती या वेळेस नाकारली जाईल हे मी आपल्याला निश्चितपणे सांगतो. त्याचबरोबर आत्ताच्या ज्या विद्यमान आमदार आहेत त्यांची कामं आपण सगळ्यांनी बघितलेली आहेत. ते किती वेळा मतदारसंघामध्ये येऊन काम करतात, किती लोकांना भेटीगाठी घेतात, त्यांच्याबद्दलच्या भावना ह्या आपण पत्रकार बंधूंनी जर समजून घेतल्या तर आपल्याला कळेल की येत्या 23 तारखेला डॉक्टर मंगेश आमले आणि किटली चिन्ह गुलाल उधळणार आहे. काय काय ओके केलंय हे ते आल्यानंतर निश्चितपणे तुम्ही ते ओके की ओके हे निश्चितपणे तुम्ही त्याचा शोध घ्यायचा आहे. परंतु आम्हा सगळ्यांना, अगदी आमच्या जिल्हाध्यक्षांना आणि जिल्ह्यावरील कार्यकारिणी मंडळाला, त्याचबरोबर आम्ही 3 लोकांनी इथे तिकीट मागितलं होतं, त्यात माझा नंबर वरचा होता हे आपल्याला माहिती आहे. पक्ष आहे तिथे तिकीट मागण्याचा अधिकार सगळ्यांनाच असतो. त्या सगळ्यांना अंधारात ठेवून, जिल्हाध्यक्षाला अंधारात ठेवून गपचूप हा प्रवेश देण्यात आलेला आहे.
व्हिडिओ जर्नलिस्ट वसीम काजीसह पंकज बेनवंशी, Awaaz today, Navi Mumbai.